दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानाचा वापर का करावा याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानाचा वापर केल्याने नैवेद्य देवतेपर्यंत लवकर पोहोचतो. त्याचप्रमाणे सात्विक होणे आणि त्याच्यावर वाईट शक्तीचे आक्रमण होण्याची शक्यता न्यून होते. तुळस ही वनस्पती वायुमंडलातील सात्विकता खेचण्यात आणि ती प्रभावीपणे जीवाकडे प्रक्षेपित करण्यात अग्रेसर आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मांडातील श्रीकृष्णत्व खेचून घेण्याची क्षमताही तुळशीत अधिक असते. तुळशीच्या पानाने नैवेद्य दाखवल्याने सात्विक अन्नातून प्रक्षेपित होणाऱ्या सूक्ष्म लहरी तुळशीच्या पानाकडून ग्रहण केल्या जातात. असे सूक्ष्म लहरींनी युक्त पान नंतर देवाला अर्पण केल्यामुळे देवतेच्या तत्वाकडून त्या लहरी पटकन ग्रहण केल्या जातात. अशा प्रकारे आपण अर्पण केलेले अन्न तुळशीच्या पानाच्या माध्यमातून देवतेपर्यंत लवकर पोहोचून देवता लवकर संतुष्ट होण्यास सहाय्य होतात. त्याचप्रमाणे अन्नावर आलेले रज आणि तम कणाचे आवरण तुळशीचे पान नैवेद्यावर ठेवल्यामुळे कमी होते. तुळशी दालनातून प्रक्षेपित होणाऱ्या सात्विक लहरीमुळे नैवेद्याभोवतीचे वायुमंडल शुद्ध झाल्याने नैवेद्यावर वाईट शक्तीचे आक्रमण होण्याची शक्यता न्यून होते. त्याचप्रमाणे नैवेद्यावर भावपूर्णरित्या तुळशीदल ठेवल्याने ते त्याच्या उपजत गुणधर्माप्रमाणे देवतेकडून येणारे चैतन्य ग्रहण करून प्रभावीपणे नैवेद्याकडे संक्रमित करते. नंतर अशा नैवेद्याच्या सेवनाने जीवाच्या देहाला चैतन्य लहरी मिळण्यास सहाय्य होते. म्हणून नैवेद्य दाखवताना तुळशीचे पान हे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही संपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.